नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी चिगळाची bhaji ही शेतातून आणलेली आहे, मंडईत मिळती. ही bhaji महिनाभर जर अशीच चाळणीत ठेवली तर उगवून हिला फुलं येते ती, एवढी तर ह्या भाजीला जीवनसत्व आहे. जर कुणाचं पोट साफ होत नसलं तर ही bhaji खावा, पोट साफ होईल. ही भाजीनं रक्त वाढ होती, रक्त शुद्धीकरण करती. एवढी ही bhaji आयुर्वेदिक आहे, चांगली आहे. ही खायला चव आंबूस वाहीवर लागती. तर ही bhaji आता कशी बनवायची ती तुम्हाला मी सांगते. ही bhaji कशी बनवायची ही माझ्या यूट्यूब चॅनलवर चव गावाकडच्या ही बघा आणि पद्धत बनवायची कशी वाटली कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही bhaji मंडईत मिळते.